नमस्कार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महायुती सरकारने मोठ्या थाटामाटात सुरुवात केली. विधानसभा निवडणुकीनंतर 3 हप्त्याचे पैसे लाभार्थी महिलांना निरंतर मिळाले सुद्धा, परंतु एप्रिल महिन्यामध्ये लाडक्या बहिणींना मोठी प्रतीक्षा करावी लागली. मात्र एप्रिल महिना लोटून सुद्धा एप्रिल महिन्याचा हप्ता जमा झालेला नाही. अशातच मागील काही दिवसापासून प्रसार माध्यमांमध्ये काही चढ उतार बातम्या यायला सुद्धा सुरुवात झालेली होती की लाडकी बहीण योजनेमुळे राज्याच्या तिजोरीवर मोठा आर्थिक ताण पडत आहे आणि काही विभागाकडून सदरच्या योजनेमध्ये पैसे वळते करण्यात येत आहेत, अशा पद्धतीच्या सुद्धा बातम्या येत होत्या. तर सरकारने लाडकी बहीण योजनेमध्ये कपातीचा धोरण अवलंब केला आणि अटी शर्तीचा खोडा घालून पात्र महिलांना अपात्र ठरवण्यात आले. त्यानंतर मात्र आता किसान सन्मान निधी योजनेत तसेच नमो शेतकरी योजनेमध्ये जे काही बहिणी लाभार्थी आहेत त्यांना आता या लाडकी बहीण योजनेमधून केवळ 500 रुपये मिळणार आहेत. असे असताना सुद्धा एप्रिल महिन्यामध्ये महिलांना पैसे जमा झालेले नाही. एप्रिल महिना लोटून सुद्धा सदरचा हप्ता जमा झालेला नव्हता आणि आता मे महिन्याच्या सुरुवातीलाच महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी एक्स या हँडलवर एक ट्विट केलेलं आहे. यामध्ये त्यांनी एप्रिल महिन्याच्या हप्त्यासाठी महिलांच्या खात्यावर डीबीटीच्या माध्यमातून पैसे हस्तांतरणाला सुरुवात झालेली आहे आणि ही प्रक्रिया 2-3 दिवसात पूर्ण होईल अशी त्यांनी माहिती दिलेली आहे. तर अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.